शिरागड ते पथराळे या रस्त्यावर तेहतीस वर्षीय तरुण मोटरसायकलने जात होता. त्याला समोरून एकाने मोटरसायकलद्वारे जबर धडक दिली. या अपघातानंतर समोरील दुचाकी चालक हा तेथून फरार झाला व तेहतीस वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला. उपचाराकरिता त्याला जळगाव जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले व नंतर खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. हा अपघात दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला घडला होता. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक अकरा august रविवार रोजी सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटाला एका मोटरसायकल चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिल गुलाब सोडुंके, वय तेहतीस वर्ष, राहणार शिरागड, हे शिरागड ते पथराळे या रस्त्यावर मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सी ई एकसष्ट एकवीसद्वारे शिरागडकडून पथराळ्याकडे जात होते. दरम्यान त्यांना समोरून दुचाकी घेऊन येत असलेला हेमराज प्रेमराज बाविस्कर उर्फ मंड्या याने मोटरसायकल क्रमांक जी जे झिरो पाच एच डब्ल्यू सहासष्ट सत्तेचाळीस या दुचाकीची धडक दिली. अपघातानंतर तो दुचाकी त्याच ठिकाणी सोडून फरार झाला. तर या अपघातामध्ये अनिल सोळुंके यांच्या हाताला फ्रॅक्चर झाले, छातीला मार लागला आणि उजव्या पायाला मार लागला होता. त्यांना प्रारंभी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात व नंतर खळके हॉस्पिटल जळगाव येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. उपचारानंतर त्यांनी yawal पोलीस ठाण्यात मोटरसायकल चालक हेमराज बाविस्कर उर्फ मंड्या याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.